उपवास म्हणलं की साबुदाणा हा आलाच आणि नवरात्रीमध्ये सारखा 9 दिवस उपवास जर असेल आणि जर साबुदाणा खाल्ला तर हमखास आपल्या शरीराला त्याचा त्रास होतो. याच करता आज आपण तेलकट, तुपकट किंवा अजिबात साबुदाणा, बटाटा न वापरता ही उपवासाची खांडवी तयार केलेली आहे. बघा, अगदी मऊसूत, तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही उपवासाची खांडवी तयार होते. बरं, ही आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा चांगली आहे, कारण वरई ही आरोग्याच्या दृष्टीने पौष्टिकच आहे. तसेच आपण यामध्ये गुळाचा वापर केला आहे, त्यामुळे ही खांडवी चवीला तर रुचकर लागतेच, पण पोटभरीचा असा हा आपला कोकणी पारंपरिक पदार्थ आहे. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे आपण एखाद्या वाटीने सगळी मापं घ्यायची आहेत. मी एक वाटी ही वरई घेतलेली आहे. याला कोणी वरई म्हणतं, कोणी वरी तांदूळ म्हणतं, तर कोणी भगर म्हणतं. तर आता ही भगर आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. चाळणीमध्ये हे असं आपण धुवून घेणार आहोत. चाळणीच्या खाली एक मोठं भांडं ठेवलं, त्यामध्ये चाळणी ठेवली आणि त्यामध्ये ही वरई अशी आपण धुवून घेणार आहोत. जर यामध्ये काही धूळ, माती, कचरा असेल तर तो सगळा निघून जाईल. आणि मग ही वरई अशी पाण्यातून सगळी निथळून काढायची आणि थोडा वेळ अशीच आपण बाजूला ठेवणार आहोत, म्हणजे यामधलं जास्तीचं सगळं जे पाणी असेल ना ते सगळं निथळून जाईल. आता आपण ज्या वाटीने वरई मोजली त्याच वाटीने एक वाटी इतका गूळ घ्यायचा आहे. मी आजची ही जी खांडवी तयार करणार आहे ती मध्यम गोडीची तयार करणार आहे, त्यामुळे एक वाटी इतकाच गूळ घेतलेला आहे. आणि एक वाटी गुळासाठी आपल्याला बरोबर 3 वाट्या इतकं पाणी घ्यायचं आहे. आणि हे आता गुळाचं पाणी आपल्याला गॅसवर उकळण्यासाठी ठेवायचं आहे. तळापासून हे एकदा चांगलं असं हलवून घ्यायचं आणि हे गुळाचं पाणी आपण उकळण्यासाठी दुसऱ्या गॅसवर ठेवून देऊ. आणि या गॅसवर कुकर ठेवणार आहोत. दुसऱ्या गॅसवर गुळाचं पाणी उकळायला साईडला ठेवलेलंच आहे. आणि कुकर ना हा अतिशय जाड तळाचा आहे, त्यामुळे मी आजची ही खांडवी जाड तळाच्या पातेल्यात म्हणजे अशा या कुकरमध्ये तयार करणार आहे. यामध्ये साधारण 2 टेबलस्पून इतकं साजूक तूप घालायचं आणि हे असं चांगलं सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे. तूप ना आपल्याला हलकं फुलकं असं गरम होऊ द्यायचं. तूप साधारण थोडंसं असं गरम झालं की मग यामध्ये जे आपण वरीचे तांदूळ किंवा ही भगर जी स्वच्छ धुवून आणि निथळायला ठेवली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम आचेवर हे आपल्याला भगर चांगली अशी मस्त खमंग परतून घ्यायची आहे. अगदी जर गरज वाटलं तर तुम्ही एखाद चमचा आणखीन तूप जर यामध्ये मिसळलं ना तरीही चालेल. आता हे बघा, तळाला कुठेही अजिबात ही भगर चिकटत नाहीये. याचं कारण काय आहे तर आपण जे घेतलेलं हा कुकर आहे ना हा ट्रायप्लायचा आहे आणि अतिशय जाड तळाचा आहे. बरं ना, यामध्ये कुठलेही खाद्यपदार्थ तळाशी चिकटत सुद्धा नाही, म्हणून मी खांडवी करण्यासाठी या जाड तळाच्या कुकरचाच वापर केलेला आहे. यामध्ये मी आमट्या, उसळी, भाज्या सकाळच्या वेळी झटपट तयार करते, कारण याचं बेस अगदी जाड आहे आणि मस्त पसरट असल्यामुळे आपल्याला कुठलाही पदार्थ सुक्या भाज्या असतील किंवा रस्सा भाज्या असतील, कुठल्याही व्यवस्थित परतून करता येतात. बरं, हा कुकर आहे ना, हा मी THE INDUS VALLEY या कंपनीचा वापरलेला आहे आणि जर तुम्हाला घ्यायचं असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि तुम्ही प्रिया किचन नावाचं कुपन कोड वापरलं ना तर मात्र तुम्हाला 12% discount सुद्धा मिळेल. बघा, बोलता बोलता आपलं ही भगर सुद्धा बऱ्यापैकी मस्त अशी मोकळी तयार झालेली आहे आणि छान असा खमंग सुवास इथे दरवळत आहे. मस्त अशी आपल्याला खमंग तुपामध्ये परतून घ्यायची आहे. बघा, सुरुवातीला अगदी अशी मोकळी नव्हती, पण तुपामध्ये मी परतून परतून हलकासा रंग सुद्धा बदललेला आहे आणि छान अशी मोकळी सुटसुटीत आपली ही भगर तयार झालेली आहे. बघा, अगदी सुंदर अशी परतून घ्यायची, म्हणजे ना जी आपली खांडवी होते ना ती सुद्धा खायला खूप छान लागते. बघा, अशी सुटसुटीत मोकळी आपली भगर झाली पाहिजे आणि तुम्हाला रंग सुद्धा थोडासा असा बदललेला दिसत असेल. फार रंग बदलण्याची गरज नाही, पण हलकासा रंग बदलला की मग यामध्ये आपल्याला एक वाटी इतकाच ओल्या नारळाचा चव घालायचा आहे आणि हा सुद्धा आपण चांगला असं मिनिटभर परतून घेणार आहोत. ओलं खोबरं घालून ना खांडवीला चव अप्रतिम येते आणि कोकणामध्ये हमखास उपवासाला हा पदार्थ तयार केला जातो. याच्याने पोटाला अजिबात त्रास होत नाही किंवा उपवासाचा थकवा सुद्धा जाणवत नाही. इथे आपलं मस्त असं गुळाचं पाणी खळाखळा उकळत आहे. ते आता उकळतं पाणी असं गाळणीने गाळून यामध्ये घालायचं आहे. गॅस मात्र अगदी लहान ठेवायचा आणि गुळामध्ये जर काही कचरा असेल तर हे असं गाळल्यामुळे तो वेगळा होतो, म्हणून कायम लक्षात ठेवायचं गुळाचं पाणी शक्यतोवर गाळूनच वापरावं. आता हे तळापासून चांगलं असं हलवून घेतलं म्हणजे कुठेही वरीच्या गुठळ्या तयार होणार नाहीत. हे असं मस्त तळापासून हलवलेलं आहे. आता अगदीच हे जरी मिश्रण पातळ दिसत असेल ना तरी सुद्धा शिजल्यानंतर ते अगदी छान असं मऊसूत तयार होईल. आता काय करायचं, यामध्ये पाव चमचा वेलची आणि जायफळाची पूड घालून घ्यायची आहे आणि एकदा चांगलं असं हलवून घ्यायचं. आपण काय केलं, आत्ता थोडीशी वेलची जायफळाची पूड शिजताना यामध्ये घालणार आहोत आणि थोडी वेलची जायफळाची पूड आहे ना मी नंतर शेवटी सुद्धा घालणार आहे, म्हणजे तिचा स्वाद अगदी छान यामध्ये येतो. आता आपण चिमूटभर यामध्ये मीठ घालणार आहोत. जरी गोडाचा पदार्थ असेल ना तरी सुद्धा चिमूटभर मीठ घातल्यामुळे आपल्या पदार्थाची चव आणखीन द्विगुणित होते. आता हे एकदा चांगलं तळापासून हलवलं की मग आपल्याला गॅस अगदी लहान करायचं, झाकण लावायचं आहे आणि आपण शिट्टी सुद्धा होऊ देणार नाहीये. फक्त 2 ते 3 मिनिटाची चांगली अशी दणदणीत वाफ घ्यायची आहे, कारण यामध्ये गूळ आहे ना, त्यामुळे आपल्याला फार वेळ किंवा शिट्टी वगैरे काही घ्यायची नाही. तिकडे कुकर होतोय तोवर एका ताटाला असं तूप लावून ठेवायचं. कुकर बघा अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच लगेच मी गॅस बंद केला.
गॅस बंद केल्यानंतर 2-3 मिनिटं असंच मी झाकून ठेवलेलं होतं. मस्त अशी आपली खांडवी तयार झालेली आहे. बघा, अगदी छान मौसूद अशी शिजलेली आहे. यामध्ये तळाला अजिबात ती चिकटली नाही. गूळ असताना त्यामुळे कधी कधी तळाला खांडवी चिकटू शकते, त्यामुळे जाड पातेलच घ्यायचं आहे. आता मी पुन्हा पाव चमचा वेलची पावडर घातली आणि 1 चमचा साजूक तूप घातलं. हे असं वरून साजूक तूप घातलं की खांडवी चवीला सुद्धा छान लागते, रसरशीत तयार होते आणि वेलची पावडर सुद्धा थोडी आधी घालायची आणि थोडी नंतर घालायची. असं केल्याने छान असा स्वाद या आपल्या खांडवीला येतो. आता या तूप लावून घेतलेल्या ताटामध्ये हे खांडवीचं मिश्रण आहे ना सगळं असं काढून घ्यायचं आहे. बघा, अगदी मस्त जरा सुद्धा कुकरला कुठेही आपल्या हे मिश्रण चिकटलं नाहीये. जरी आपण यामध्ये गूळ घातलेला असेल तरी सुद्धा तळाशी मिश्रण करपलं नाही, चिकटलं नाही. याचं कारण आहे की हा ट्रायप्लायचा कुकर आहे. आता हे ना चांगलं असं एखाद्या वाटीने किंवा स्पॅच्युल्याने एका ताटामध्ये किंवा डब्यामध्ये कशामध्येही असं थापून घ्यायचं आहे. यावर जर तुम्हाला आवडत असेल तर काही असे सुक्या मेव्याचे काप तुम्ही गार्निशिंग म्हणून घालू शकता किंवा अगदी ओल्या नारळाचा चव जर यामध्ये घातलात ना तरीही चालेल. आणि हे ना आपले ड्रायफ्रुट्स निखळून पडायला नको म्हणून मी पुन्हा एकदा चांगलं हे असं दाबून घेतलं. आता ही खांडवी आपली गरमच आहे. आता जर आपण लगेच काढायला गेलो तर सगळे याचे तुकडे पडतील, म्हणून काय करायचं, फक्त आपण याचे आता वड्या कट करून ठेवणार आहोत की जेणेकरून नंतर ना कधी कधी काय होतं, वड्या आपण कट करायला घेतल्या की त्या तितक्याशा चांगल्या आपल्याला व्यवस्थित कापता येत नाही, म्हणून थोडंसं मिश्रण गरम असताना या अशा वड्या कट करून ठेवायच्या. आणि हे ताट आहे ना असंच आपल्याला साधारण अर्धा ते पाऊण तास असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. पूर्णतः थंड झालं, रूम टेम्परेचरला आलं की मग याच्या ना कडा आहेत ना ह्या अशा सुरीने सैल करून घ्यायचे आहेत. नवरात्रीला किंवा एकादशीला दिवसभराचा जेव्हा उपवास असतो ना अशा वेळी तुम्ही देवाला नैवेद्यासाठी किंवा उपवासासाठी हा पदार्थ तयार करू शकता. यातल्या ह्या 2 वड्या जरी खाल्ल्या ना आणि वरून दूध प्यायलं तरीही पोट भरल्यासारखं वाटतं. त्यामुळे हा जरा सुद्धा साबुदाणा बटाटा न वापरता तेलकट तुपकट पदार्थ जर खाऊन त्रास होत असेल ना तर या पद्धतीने तुम्ही ही जर खांडवी तयार करून ठेवली ना उपवासाला तरीही अगदी फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा 4-5 दिवस आरामात टिकते आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही आपली खांडवी बनवून तयार झाली आहे. या नवरात्रीच्या उपवासाला किंवा एकादशी असेल तर अशा उपवासांना तुम्ही ही खांडवी नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.